नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली 9180 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आलेली आहे 6000 क्विंटल. किमान दर आहे 362, कमाल दर आहे 1426, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 6810 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1521 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1351 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे 9300 क्विंटल. किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 2020, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये.